नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. चिवईच्या भाजीचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, तर आज आपल्याला चिवईच्या भाजीचे भजी बनवायचे आहेत. चिवईच्या भाजीचे मुडगे, थालीपीठ, कोंबडं बेसन असे वेगवेगळे पदार्थ मी माझ्या चॅनलवर बनवलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर तर असेच नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया. आज आपल्याला चिवईच्या भाजीची भजी बनवायची आहे. तर ही chivai chi bhaji घेतलेली आहे. हिला निवडून घ्या, स्वच्छ धुवून घ्या आणि कापून घ्या. कापलेली chivai chi bhaji जवळजवळ दोन वाट्या आहेत, तर हे तीन वाटे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. आपली chivai chi bhaji जेवढी असेल त्यानुसार बेसन पीठ घ्या. chivai chi bhaji आणि बेसन पिठाची भजी ओढली जातील एवढं बेसन पीठ घ्यायचं. हे तीन टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर ज्वारीचंही पीठ घेऊ शकता किंवा तेही नसेल तर सोडा घेऊ शकता. तांदळाचं पीठ किंवा ज्वारीच्या पिठाने भजीही कुरकुरीत होतात, त्यामुळे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक मोठा कांदा आपण चिरून घेतलेला आहे. दोन टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. चवीनुसार हळद मीठ घ्या, चवीनुसारच लाल तिखट घ्या. एक टेबलस्पून धना पावडर घेतलेली आहे. तीळ घ्यायचं असेल तर तीळही घेऊ शकता. चला मग आता तयारीला लागूया. बेसन व चिवईच्या भाजीमध्ये आपण आता हे सर्व साहित्य टाकून घेणार आहोत. साहित्य टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेऊ. आज जसं आपण नेहमीच्या भज्यांचं पीठ भिजवतो त्या पद्धतीने भिजवून घ्या. अशा पद्धतीने आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता गॅसवर आपण तेलही तापायला ठेवलेलं आहे. आपण आता भजी टाकून घेऊ. जशी आपण नेहमीची भजी तेलात टाकतो तशी टाकून घ्यायची. जास्त मोठीही टाकायची नाही आणि जास्त छोटीही टाकायची नाही. मध्यम आकाराची भजी आपण करून घेऊ. भजी शिजेपर्यंत आपण तळून घेणार आहोत. भजी तळताना chivai chi bhaji सहज शिजून जाते, तिला अशी जास्तची शिजवण्याची गरज नाही पडत. भजी आता तळून झालेली आहेत, काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला सर्व भजी तळून घ्यायची आहेत. तर मग नक्कीच करून बघा चिवईच्या भाजीची भजी म्हणजेच भजे, आणि कसे झालेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर तसेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला इतरांना शेअर करावासा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. धन्यवाद.